मध्ये नमस्कार, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर. आपण आज माझ्या कुंडली शास्त्र या फ्री वेबिनार मध्ये आलेला आहात. तर तुम्हा सर्वांचे मनापासून म्हणजे नमस्कार माझा. कुंडली शास्त्र हे हल्लीच्या काळामध्ये शिकणं का गरजेचं आहे? कुंडली शास्त्र याला वैज्ञानिक काही अभ्यास आहे का? या बऱ्याच प्रश्नांच्या उत्तरासाठी आपण हे वेबिनार जॉईन केलेला आहे. तर या वैज्ञानिक दृष्टिकोनातून नेमकं ज्योतिषशास्त्र, कुंडलीशास्त्र याचा अभ्यास मी गेले एकोणीस वर्ष झाले केलेला आहे आणि अनेक लोकांच्या आग्रहाखातर हा मी वेबिनार ठेवलेला आहे. कुंडली वाचन पूर्वीचे लोक नेहमी करून घेत असायचे, म्हणजे त्याला पंचांग बेस म्हणायचं. तर हे पंचांगशास्त्र नेमके आहे काय, कुंडली म्हणजे काय, कुंडलीचे जीवनामध्ये असणारे महत्व काय आहे, याच्यासाठी हा सर्व गेली पंधरा दिवस झाला जो काही व्याप चाललेला आहे त्याच्या अनुषंगाने आणि इतक्या वर्षाच्या अभ्यासानं आम्ही तुमच्यासाठी फ्री वेबिनार घेऊन आलेलो. ज्यांना प्रॉब्लेम आहे असेही लोक याला जॉईन करू शकतात आणि ज्याला शिकून करिअर करायचे असेही लोक हे वेबिनार जॉईन करू शकतात. आता कुंडली शास्त्र याला वैज्ञानिक खरंच बेस काय आहे, कशा पद्धतीनं आहे, म्हणजे पूर्वीचे लोक ऊन, वारा, पाऊस याचं जे काही संशोधन आहे, त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीसाठी कुंडली पंचांगशास्त्र पाहूनच प्रवासाला जाणे व्यवस अशा पद्धतीने ह्या गोष्टी पाहिल्या जात होत्या. तर का पाहायचं होतं, ते आपल्यावरती काय परिणाम करणार आहे? कुंडली शास्त्र जीवनावर आपल्या खरंच परिणाम कशा पद्धतीने करत असते, त्याला तांत्रिकदृष्ट्या पंचांगाची कशी स्थिती आहे, तर याला कोणत्याही अंधश्रद्धेचा भाग नसून कुंडली शास्त्र हे बारा राशी, नऊ ग्रह आणि बारा भाव ह्या कुंडलीच्या रचनेवरून तयार केली जाते. त्या रचनेवरून जन्म झालेल्या बाळाची स्थिती कशी असू शकते, ती त्याच्या जीवनावर काय परिणाम करेल, अशा बऱ्याच गोष्टींचा अभ्यास या शास्त्राच्या बेसवर केला जातो. आता हे कशासाठी केलं जातं? उदाहरणार्थ सांगायचं झाले तर रस्त्यांची रचना आपण आता गुगल मॅपवरती बघतो. आता ही रचना पूर्वी गुगल मॅप नव्हता, परंतु त्यावेळेला सुद्धा संशोधनातून कशा पद्धतीने रस्ते कोणत्या कोणत्या गावातून कोणत्या शहरातून गेलेले आहेत हे सहजरित्या समजण्यासाठी आणि त्यांच्या खगोलशास्त्रातून नेमका रस्ता कुठे गेल्यानंतर खड्डा आहे, उंचवट आहे, डोंगर आहे, भुयार आहे, हे सायंटिफिक अभ्यास करूनच कुंडलीशास्त्राचा आधार घेऊन केलेली रचना आहे. मग ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डमध्ये जेवढे काही रस्ते झालेले आहेत, जेवढ्या काही दिशा आहेत, त्या दिशेच्या नुसार कोणत्या गावामध्ये कसा रस्ता गेलेला आहे हे पूर्ण भारतभरचा मॅप, पूर्ण जगभराचा मॅप जो आहे हा आपल्याला आता हातामध्ये इझी आलेला आहे. तसंच कुंडली शास्त्र सुद्धा ह्या बेसला आपल्याला तिथपर्यंत नेऊ शकते का? तर हो, कारण त्या आधारेच तर हे सगळं बनवलेलं आहे. आता शरीरावरती जसा ऊन, वारा, पाऊस याचा बदल झाल्यानंतर आपला स्किन टोन बदलतो, सर्दी ताप खोकला येतो. मग सर्दी ताप खोकला आल्यानंतर कोणत्या वातावरणाच्या बदलामुळे काय झालेलं आहे, म्हणजेच काय आला, निसर्ग आणि कुंडली या दोन्हीचा ताळमेळ तिथे आलेला आहे. तर आपल्याला हे कुंडली शास्त्र संपूर्ण हे सायंटिफिक रित्याच समजून घ्यायचं आहे, कारण याला सायंटिफिक आधार आहे. जसं बाळ आजारी पडलं तर त्याची दृष्ट काढायची लोक पूर्वीपासूनच, तर का काढत होती, तर बाहेरच्या वातावरणाच्या कमी जास्त तापमानाचा बाळावर झालेला परिणाम, तर याला नजरबाधा सुद्धा एखादी झाली असेल या दृष्टिकोनातून या दृष्टिकोनातून मनुष्य अंधश्रद्धा कोणतीही नसून याला सायंटिफिक बेस असल्यामुळे सायंटिफिक बेस असल्यामुळे सूर्य व चंद्राच्या गती व स्थितीवरून होणारे अमावस्या, पौर्णिमा आणि त्याचे होणारे जीवनामध्ये परिणाम. अमावस्या हे जी ग्रॅव्हिटीची पॉवर जी आहे आणि पृथ्वीवरती असणारे पंच्याहत्तर टक्के पाणी व पंचवीस टक्के असणारे पृथ्वीचा भाग जो आहे त्या भागामध्ये जसं उंचवट आहे तसं खाली खोल जमिनी सुद्धा खूप खोलवर गेलेल्या आहे. तर समुद्रामध्ये सुद्धा कमी जास्त तापमान आहे, जमिनीचा चढ उतार आहे, त्याची ग्रॅव्हिटीची क्रिया जी आहे ह्या ग्रॅव्हिटीच्या क्रियेमुळे सूर्य, चंद्र आणि पृथ्वीचा जो काय संगम होतो त्याच्यामध्ये कमी जास्त तापमानाचा बदल होणे आणि त्याचा मनुष्याच्या जीवनाशी बदल होणे हे सायंटिफिक कारण आहे. कारण मनुष्याच्या शरीरात पंच्याहत्तर टक्के पाणी व पंचवीस टक्के शरीरात मांसल भाग आहे आणि हे जे ह्याचा परिणाम अमावास्या पौर्णिमेला शरीरावरती होतो. उदाहरणार्थ सांगायचं झाले तर स्त्रियांना अमावस्या पौर्णिमा आले की खूप राग येतो, चिडचिड होते. मग घरची लोक म्हणतात अरे आता चांगली होती काल, आज कसं काय राग येतोय? तर हा कशाचा बदल झालेला असतो? तर अमावस्या पौर्णिमेच्या ग्रॅव्हिटीचा, तापमानाचा बदल जो आहे, शरीरातील रक्ताचं प्रमाण कमी आणि जास्तीचं होणारा, त्याच्यामुळं मनावर परिणाम होतो आणि तो एक राग, चिडचिड होत राहते माणसाची. आणि हे फक्त अमावस्या पौर्णिमेच्या काळातच जास्त येतं. जसं वेडी लोक असतात ज्यांच्या बुद्धीचा बुद्ध्यांक कमी असतो, अशा वेड, उन्माद वगैरे असे सुद्धा रोग आहेत किंवा अशा व्यक्तीला त्या काळामध्ये रोग वाढतो खूप, त्यावेळेलाच ते हॉस्पिटलायझेशन जास्त, रोगी सुद्धा हॉस्पिटलमध्ये अशा वेळेला जास्त भरती होतात. कारण काय, त्या अमावस्या पौर्णिमेच्या काळातल्या ज्या ग्रॅव्हिटीचा आणि निसर्गाचा जो काही परिणाम आहे तो त्यांच्या शरीरावर निगेटिव्ह इम्पॅक्ट करत असल्यामुळे मनुष्य आजारी त्या काळात असतो, चिडचिड होते. महिलांच्या पासिक मासिक पाळी येण्याचा काळ सुद्धा तोच आहे. तर तो काळ आल्यामुळे स्त्री कशी वीक झालेली असते, चिडचिड झालेली असते आणि ह्याचा परिणाम ह्या अमावस्या आणि पौर्णिमेचा नक्कीच होतो. तर असे सगळं तुम्हाला शास्त्र खरंच शिकायचं आहे का आणि आम्ही ते शिकवणार आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला सायंटिफिक प्रत्येक विषयाला धरून सायंटिफिक आपल्याला ग्रहांची गती काय असते, स्थिती काय असते, कुंडलीमध्ये त्याचा आधार काय आहे, त्याची केंद्रीय शक्ती काय आहे, त्याचा मनुष्यावर होणारा परिणाम खरंच आहे का. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्याला शिवीशाप देत असतो, म्हणजे निगेटिव्हिटी देत असतो, तर त्या निगेटिव्हिटीचा इम्पॅक्ट जसं दुसऱ्या माणसाला रागात कन्वर्ट करतो, म्हणजे तिथं त्याची उन्माद वाढलेला असतो, म्हणजे शरीराचं तापमान वाढलेलं असतं, म्हणजेच तिथं त्याच्या ग्रॅव्हिटीचा म्हणजे शरीरातल्या रक्ताच्या आणि पाण्याच्या ग्रॅव्हिटीचं तापमान वाढल्यासारखं पृथ्वीच्या गर्भाशयात सुद्धा ग्रॅव्हिटीचा बदल झाला की आपल्या शरीरावर परिणाम होतो. तसेच ऊन, वारा, वादळ, सुनामी ह्या सुद्धा केंद्रीय शक्ती कमी जास्त झाल्या की ते पृथ्वीवरती आपल्याला पाहायला मिळतं. मग अशा पद्धतीचा आपल्याला सायंटिफिकरित्या प्रत्येक विषयाला धरून अभ्यास करायचा आहे. चंद्राची गती, चंद्र म्हणजे कुंडलीमध्ये काय आहे, चंद्राची गती कशी आहे, चंद्र आपल्या कुंडलीवर खरंच परिणाम करतो का, चंद्रानुसार आपल्या जीवनावर त्या घटना होतात का, असे खूप सारे प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उकल आपण या आपल्या फ्री वेबिनार तीन दिवसाच्या याच्यामध्ये पुढे येणाऱ्या याच्यात आपण करणार आहोत.
तर कुंडलीचा प्रकार हा ग्रह, नक्षत्रे याच्यावरूनच केलेला आहे. त्याच्यावर पृथ्वीचा होणारा परिणाम आणि प्राकृतिक होणारे बदल तसेच मनावर, मानवाच्या जीवनावर होणारे बदल या सगळ्यांचा आपण अभ्यास घेऊन येणार आहोत. तर जे ग्रह आहेत सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शनी, राहू, केतू हे नवग्रह जे आहेत ह्याचा इम्पॅक्ट कशा पद्धतीनं होणार आहे आणि त्या तो कशा पद्धतीनं आपण अभ्यासला पाहिजे. आणि प्रत्येक ग्रहाला शास्त्र, जसं रवी आहे, हा रवी आत्मा आहे, रवी देव आहे, रवी म्हणजे सगळ्याच्या सगळ्यांचं पालनहान करणारा, जीवन देणारा, ऊर्जा देणारा, नवनिर्मिती करणारा ग्रह आहे. मग त्याला आपण देव मानतो. उठल्यानंतर सूर्यपूजन प्रत्येक व्यक्ती करतो, कारण दिवसभर मला ती एनर्जी मिळावी, ती आपल्या शरीराला ऊर्जा मिळावी, माझ्या शरीरातलं तापमान चांगलं राहावं, पशु पक्षी प्राण्यांना सुद्धा क्षारची निर्मिती व्हावी, याच्यासाठी जसा सूर्य महत्वाचा आहे तसंच आपण चंद्रालाही महत्व देतो. मग जसे सूर्य चंद्र आहेत त्याच्या परिणामाने आपल्या पृथ्वीवर होणारे सगळे बदल आहेत, त्या पद्धतीनं आपले इतर ग्रहांचे सुद्धा आपण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, त्यांच्याशी त्याचा कसा ताळमेळ घातला पाहिजे, त्या घटना कशा होत असतात, पंचांग म्हणजे काय आहे, मुहूर्त नेमका काय आहे, मुहूर्त का बघितला जातो. बघा, पूर्वीच्या काळी प्रत्येक गोष्ट करत असताना मुहूर्त बघितल्याशिवाय कोणतंही कार्य केलं जात नव्हतं, कारण याला सायंटिफिक काहीतरी आधार आहे. आणि म्हणूनच माझ्यासाठी असणारा दिवस शुभ अशुभ, माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना त्या चांगल्या होणार आहेत का. उदाहरणार्थ सांगायचं तर प्रवासाला जाताना पूर्वी खूप जंगल होते, तर मला वाटेत कुणी प्राणी हल्ला करेल का, हे सुद्धा कुंडलीतून समजत होतं. किंवा मला वाटेत दरोडेखोर मारेल का, चोरेल का, माझ्या वस्तू काही चोरेल का, मला काय धोका होऊ शकतो, मी परत येईपर्यंत जिवंत राहील का, का वाटेतच माझा मृत्यू होणार आहे. म्हणजे असं हे सगळं सायंटिफिक कारण असल्यामुळे प्रत्येक गोष्टीला पंचांग, मुहूर्त ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि त्या आपल्याला प्रत्येक गोष्टी ही सायंटिफिकरित्या समजून घ्यायच्या आहे. आता माहिती आहे आपल्याला रवी आहे म्हणजे तो सूर्य आहे, सूर्याला आपण कुंडलीमध्ये रवी मानलेला आहे. रवी हा पिता आहे, आपल्या कुंडलीतला पिता आहे. तसंच जीवन जगत असतानाचा सगळ्यात महत्वाचा घटक, महत्वाचा ग्रह तो आहे. जर समजा सूर्यच नसेल तर पृथ्वीवर कल्पनाही करू शकत नाही की काय होईल नेमकं, म्हणजे कोणतीही नवनिर्मिती होणार नाही आणि सगळं हळूहळू सगळ्या गोष्टी नष्ट व्हायला लागतील, कारण सूर्याशिवाय खूप काळ माणूस जगू शकणार नाही, कारण ऊर्जा देणारा, नवनिर्मिती करणारा ग्रह आहे. असं प्रत्येक ग्रहाचेच आपण आपल्यावरती होणारे, वस्तूवर होणारे परिणाम सगळे आपल्याला सायंटिफिकरित्या समजून घ्यायचे आहे. प्रत्येक घडामोडी नेमक्या कशा असू शकतात आणि त्या कशा घेतल्या पाहिजेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर कुंडलीला खरंच शास्त्रीय बेस आहे का असे खूप जण म्हणतात, पण आहे तो. जसं आपण बघितलं की ग्रहण येणार ही कुंडलीत अगोदर कितीतरी वर्षापूर्वी सांगितलेलं असतं आणि दरवर्षीचे जे नवीन पंचांग येत असते, आपण आता पंचांग नंतर खरेदी करतो पण त्याची प्रिंटआउट अगोदरच निघलेली असते. मग त्यामध्ये ग्रहण केव्हा आहे, कोणत्या दिवशी आहे, सुरुवात केव्हा होणार आणि संपणार केव्हा, आणि आपण जर बघितलं तर जे पंचांगात टाइम दिलेला आहे त्याच वेळेला तिथं ग्रहण काळ झालेला असतो. मग इतकं जर सायन्स आपलं अगदी क्लिअर आहे तर मग ह्याचा अभ्यास आपण का करू नये? तर ह्याला खरंच आध्यात्मिक प्रक्रिया आहे का? तर हो. एखाद्याला जर मनशांती हवी असेल तर अमावस्येच्या दरम्यान ती मनशांती खूप मिळते आणि एकांतात जाऊन जर अध्यात्म बेसला आपण बसलो तर शरीर आतून शांत आणि प्रसन्न व्हायला लागतं आणि एक ऊर्जा नवनिर्मिती चांगली शरीरात होते आणि पॉझिटिव्ह त्याच्या म्हणजे आरोग्य आणि जगण्याला नवीन उमेद मिळते. म्हणजे इतका सायंटिफिक त्याच्यावर असणारा परिणाम आहे. त्याचबरोबर पौर्णिमेला अध्यात्मशक्ती अजून जशी चांगली एनर्जी शरीराची वाढवावी याच्यासाठी पौर्णिमेचा सुद्धा आपण उपयोग करून घेतो. सगळे सणवार जे पंचांगामध्ये दिलेले आहेत हे सणवार प्रत्येक वर्षी बदलत असतात. म्हणजे काय, त्यांची तिथी वगैरे बदलत असते. ती तिथी बदलते का? काहींचे ते महिने किंवा येणारा सण प्रत्येक वर्षी तो त्यावेळेला का येतो? तर ह्या प्रत्येकाला काहीतरी सायंटिफिक कारण आहे आणि त्या पद्धतीनं पंचांग अगोदर प्रिंटआउट होऊन आपल्या हातात येत असते आणि आपण ते पंचांग बघून सांगतो की आज गुढीपाडवा ह्या दिवशी येणार आहे, मग तो त्याच दिवशी दरवर्षी का येतो, तीच तिथी का असते, तेच नक्षत्र का असते, मुळात म्हणजे ते नक्षत्र त्याच वेळेला का दिलेलं आहे, मग त्याचा सगळ्या लोकांच्यावर होणारा परिणाम काय आहे, असं प्रत्येक सणवारांची महती आहे, कोण तिथींची महती आहे, योगांची महत्व महती आहे. म्हणजे असे घेण्यासाठी खूप विषय आहेत. अध्यात्म प्रक्रिया कशी करावी, पद्धती कशी असते, शरीराची ऊर्जा कशी वाढवावी, शरीराचं तापमान कोणत्या स्थितीत कसं राहील, आजारपण कधी येणार आहे, म्हणजे आपल्याला त्या ग्रहांचा खरंच आपल्या शरीरावर परिणाम झालेला आहे. पौराणिक ह्याला सगळ्या गोष्टींचं महत्व खरोखर आहे. हे शास्त्र धार्मिक आणि सनातनी आणि पौराणिक महत्व देणारं आध्यात्मिक शास्त्र आहे आणि हे आपल्या पूर्वापार लोकांनी जे अं खूप जुनं काळाने त्याला आधार शास्त्राचा नाही की अमुक वेळ पण एक बा खूप म्हणजे पृथ्वीची नवनिर्मिती झाली बारा हजार वर्षापूर्वी, तेव्हापासूनच हे शास्त्र प्रचलित आहे आणि त्याला आपण खोटं म्हणू शकत नाहीये, ते फ्रॉड म्हणू शकत नाही, त्याला अंधश्रद्धेप्रमाणे आपण घ्यायचंच नाहीये. तर आपण त्याला सायंटिफिक आधार घेऊन आपल्या जीवनात चांगल्या गोष्टींसाठीच आपण वापर करायचा आहे आणि या पद्धतीनं आपण खूप नवनवीन आपण विषय घेणार आहोत. आपल्याला कुंडली शास्त्राबरोबरच इतर मी हा तर अभ्यास केलेलाच आहे आणि मला तो लोकांपर्यंत पोहोचवायचा, त्याचबरोबर कुंडली शास्त्राची जी विविध माध्यमं आहेत, जसं अंकशास्त्र आहे, टॅरो कार्ड आहे, वास्तुशास्त्राच्या विविध पद्धती आहेत, असं पामिस्ट्री आहे, रेकी हिलिंग आहे, असे खूप विषय आहेत जे तुम्ही छानपैकी शिकून तुमचं करिअर करू शकता. करिअर करायचं नसेल तर स्वतःच्या आयुष्यामध्ये बाबा माझ्या आयुष्यात काय आहे हे तुम्ही स्वतः सुद्धा जाणून घेऊ शकता. असे आपण विविध कोर्सेस तुमच्यासाठी किंवा विविध टॉपिक तुमच्यासाठी घेऊन येत आहेत पुढील दोनच दिवसामध्ये. तर तीन दिवसाचा हा फ्री वेबिनार तुमच्यासाठी आहे, खूप काही शिकायला तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की हा क्लास जॉईन करा आणि तुमच्या ओळखीतल्या सर्वांना लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना घर बसल्या किमान त्यांच्यासाठी तरी काहीतरी स्वतःसाठी फायदा होईल. कोणाला करिअर करायचं असेल तर तुम्ही पुन्हा सुद्धा पुढे आम्हाला जॉईन करू शकता. तुमच्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट ही विविध माध्यमातून चांगल्या पद्धतीनं, सायंटिफिक पद्धतीनं त्याला चांगल्या पद्धतीनं म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचेल तो अभ्यास असं आम्ही तुमच्यापर्यंत आणणारच आहे. तर आपल्याकडे कुंडलीशास्त्र फ्री ठेवण्याचं कारण सुद्धा हेच आहे की हे शास्त्र प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावं आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव घेऊन चांगल्या स्थितीला त्यांनी जावावं, ह्याच्यासाठी हे आपला बरेच दिवस झाला हा आम्ही आता अभ्यास म्हणजे पीडीएफ तयार करणं वगैरे प्रोग्राम आमचे चाललेले आहेत. तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्यावा असं मला वाटतं. आणि हे हे माझं कार्य प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी आमची Mahashala म्हणून जी टीम आहे त्यांचं मला सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल खरंच thank you, धन्यवाद. आणि पुढील वेबिनारला तुम्ही लवकरात लवकर तुमची नावं नोंद करा. मी एक दुसरी पण तुम्हाला लिंक शेअर करेन, त्याच्यामध्ये तुमची तुम्ही तुमचे नाव नोंद करा, ऍड करा त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या सगळ्या ओळखीतल्या लोकांना ती शेअर करा.